जगात भारी कोल्हापुरी.
हे बघू शकताय ह्या <clears throat> किटलीमध्ये चाय आणि कमी कमी.
चार हजार रुपये दर पाहिजे तर परवडते. ह्या महागाईला इफकोचा दर आज बघायला गेला असाल तर पंधराशे रुपये.
आईला परवा विचारलं शिवाजी झालती.
हा,
आत्ताची पोरं म्हणजे शेती करायला नाहीच म्हणतात आमच्या वयाची, तिला तुम्ही काय म्हणणार?
शेतीशिवाय सर पर्यायच नाही.
फायनल ट्रॅक्टर आला, हे बघू शकता तुम्ही. हे इथं ट्रॅक्टर आहे आणि आपण अजून इथं आहे. फायनल आता भरणी करायला चालू झालं आहे, हे बघू शकता तुम्ही. आता ट्रॅक्टर मला वाटतं तिकडनं त्यांनी तिथं सोडलं आहे बघा, ते वाट आहे तिथून, आणि तिथनं ह्याच्यातनं असं पूर्ण उभा आणलं आहे आणि इथून आता चालू झालं. आत्ता पहिली सरी फक्त झाली कंप्लीट, हे बघू शकता. एवढाच हे मला वाटते बारा ते तेरा गुंठा आहे. तर अजून मक्का कापायचा आहे. काय ना हो बाबा, मला आज बुक्का पडलाय माझा.
मेरे मर्जी से आया है।
असं झालं, चार महिन्यांनी तेवढं एकदा पाहिजेच.
भाई साहब ये किस लाइन में आ गए आप?
तर आपण आता मक्का कापू. वरणा काढून झाला, आता फक्त मक्का राहिलाय, मक्का काढू.
जर मला ऑफिसला बसतोय का नाही चांगला त्या फॅनला.
हां
आबा साळवेकर, वाकरेगावचा रहिवासी आहे मी.
हां हां
पॉवर टिलर ट्रॅक्टर आहे भरणीसाठी. आपण सरी काढल्यानंतर लावण करतो.
ठीक
हा भावंडा फोडल्यानंतर ही जी भरणी करावी लागते ऊसासाठी, ऊसाला ऊसाला भर लागते.
आहे. कशाबद्दल
तुम बहुत मस्त काम करते हैं मकसूद भाई।
त्याला घालायला?
जे ऊस परत पडत नाही पावसाळ्यात पाणी वगैरे पाऊस उंच झाल्यानंतर भर घालावी लागते, त्याला भरणी म्हणतोय आपण शेतकरी.
हां, उंच झाल्यावरती.
त्या भरणीसाठी हा रोटावेटर आहे. हा रोटावेटर रिवर्स मारावी लागते, रिवर्सनच ते फुटतंय, पुढं फुटत नाही ते, म्हणून रिवर्स मारावी लागते.
पुढे जाताना फुटत नाही. हां हां,
आणि रिवर्स मारल्यानंतर पंख घालावा लागतात.
चालू झालं आता.
हा हायड्रोलिक आहे, हा हायड्रोलिक पूर्ण सोडावा लागतोय, पूर्ण खोल लागतंय ते, मग भरणी पहिल्यांदा फुटतंय, नंतर दुसऱ्यांदा पंख घालावा लागतात.
हां हां, बैलांनी जास्त कराय, आता बैलांनी करतात काय?
बैलांना किरकोळच
हां
गुंठ्याला नव्वद रुपये हे आहे आणि भरणी सव्वाशे रुपये आहे. त्यांना फोडणार आणि नंतर परत आणि तास घालणार ब पंख घालून.
हां, नंतर भरणी काय म्हणजे एकशे तीस तीस रुपये घेऊन आता.
एकशे तीस रुपये गुंठा आहे दर. आत्ता जरा बऱ्यापैकी आहे,
हां, एकतीसशे रुपये काहीतरी आहे, बत्तीसशे.
बत्तीसशे रुपये जाहीर केला आणि शंभर रुपये मिळेल ही जी आशा आहे आम्हाला.
हां हां,
आणि अजून शंभर दोनशे रुपये मिळावात.
तिथं आहे. तरी पण बत्तीसशे रुपये परवडते का ह्या वेळेस?
बत्तीसशे रुपये नाही परवडत, चार हजार रुपये दर पाहिजे तर परवडते.
कमी.
सिस्टम पार देंगे।
ह्या महागाईला इफकोचा दर आज बघायला गेला असाल तर पंधराशे रुपये, सत तुमच्या पप्पाने आणलाय सतराशे रुपये ठिक्का आहे, त्यामुळं परवडत नाही.
होय,
बत्तीसशे पस्तीसशे रुपये दर, चार हजार रुपये शासनाचा दर आम्हाला पाहिजे.
हां, कमी कमी. पी एम किसानचे पैसे तुम्हाला जमा होतात काय?
होय होते की.
कुठं लागवड आता कुठली टाकायला पाहिजे ह्याला चांगले?
इफको युरिया किंवा डी ए पी चांगलीच लागवड क्वालिटीचीच वापरावी लागते.
हां,
इफको हा कंपनीचाच वापरावा शेतकऱ्यांनी.
आत्ताची पोरं म्हणजे शेती करायला नाहीच म्हणतात आमच्या वयाची, तिला तुम्ही काय म्हणणार?
शेतीशिवाय सर पर्यायच नाही.
ती परवडायला तर पाहिजे ना लोकांना.
परवडती,
ऊसाचा दर आहे चार हजार रुपये आणि काय परवडायचे?
परवडणार, परवडती,
पोरं करतात कुठं मात्र आत्ताची, प्रत्येकजण कराय तर पाहिजे का नको?
करावी लागणार, पर्याय नाही, करणारच. चार टन आहे एकरी, चार टनाचा ॲव्हरेज आहे. म्हणतो दोन टन पडला तर आपल्याला भरपूर आहे.
दोन टन पडा पडणार का मात्र?
पडणार की नाही पडत.
पडतोय कुठं मात्र दोन टन? मग
आपली आधुनिकता नाही ना, जुन्या पद्धतीवर चाललंय. पाच फुटाची सरी काढायला पाहिजे, एकरी दहा टोल्या शेणखत वाढायला पाहिजे, ठिबक जोडायला पाहिजे.
ये भी परेशान हो गए, हम भी परेशान हो गए, करो फिर।
नाही त्यांचं आपल्याला भासणार नाही एवढी.
नदीला कुठं पाणी? नदीला पाणी लय कमी आहे.
असून दे की आपल्याला ब- ल- लागेल त्यावेळी म, सोडणार की पाणी. आपल्याला Kolhapur जिल्ह्यात अडचण नाही, शाहू महाराजांची देणगी आहे, काय अडचण नाही, मानायला पाहिजे शाहू महाराजांनी.
हां, ती मात्र मानायला पाहिजे. बाहेर आता कुठं पण जावा, हां,
पण भाग्यशालीच आहे म्हणायचं की Kolhapur जे Kolhapur जिल्ह्यात जन्म झाला आमचा.
जे जगात भारी खरोखरच कसं आहे.
जगात भारी कोल्हापुरी.
अब तक क्या मैं चाइनीज बोल रहा था?
तर बरोबर तीन महिन्यानंतर Kolhapur मधील ट्रॅक्टरचा आवाज ऐकून खूप भारी वाटलं. खरं म्हणजे कोकणामध्ये ट्रॅक्टरचा आवाज तर खूप लांबचीच गोष्ट, ट्रॅक्टर बघायला पण मिळत नाही. आणि दुपारी तीन वाजता शेतातील वातावरण हे असं भारी. तर शेतीकामातील हा सगळ्यात छोटा ट्रॅक्टर आहे. खरं म्हणजे आमचं जो मोठं पण बरेचसं ट्रॅक्टर आहेत, म्हणजे महिंद्रा टू महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर असेल, महिंद्रा दोनशे पंच्याहत्तर असेल, अर्जुन असेल किंवा जॉन डिअर असेल, असे बरेचसे ट्रॅक्टर Kolhapur मध्ये तुम्हाला बघायला मिळतील. Kolhapur मध्ये सगळं जास्तीत जास्त सहाय्यानंच केलं जाते. दिसताना सुद्धा हे हत्यार जरी छोटं दिसत असेल तरी पण याला कंट्रोल करणं खूप अवघड आहे आणि कमी लोकांच्याकडे हे स्किल. कुठं बस आले आहेत नी झाल्या, त्यामुळे हे बघा किती बकरे आहेत, जवळजवळ दोनशेवर बकरे असतील. ओ भाई साहब, ओ. तर फायनल आता दुपारचे तीन वाजलेत, आपण त्यांना चहा घेऊन आलो. हे बघू शकताय, ह्या <clears throat> किटलीमध्ये चहा आहे आणि ह्याच्यामध्ये बटर आहे. खरं तर थर्मासमधनं आणणार होतो, पण म्हणतात थर्मासमधनं चहा मला जात नाही, किटलीलाच घेऊन ये. म्हणजे ही गावातली प्युअर गावातली माणसं आहेत, लक्षात ठेवा. चहा घ्या की.
होय.
लय अडकाय ना.
हम्म. वल्ला आहे काय जरा? वल आहे वाटतं.
जरासं न कळत बोलायला नाही तर कधी आहे नाही तर कधी आडेबिडे आहे का सांग.
कुठे उसाला ते?
केला वे किसना नाही घरात आमचा किसना.
तर आपण आता चहा गरम करू.
मरना तेरे को डर नहीं लगता?
तिला हे घ्या की काठी लावा चांगली.
दोन चांगले आहेत, एकदम बेस्ट आहेत दोन ते.
आता रे सगळं.
आता सुरुवात आली असू नाही की जळून दे घेतली तुम्हाला काय म्हणलोय मी.
लावा तोपर्यंत गेला जा.
तू म्हणशील तुझा जाळ काढला संध्याकाळ म्हणजे कळत.
बैंड बज गया।
कोण तुमच्या घरातला चहा नाही व्हय?
थर्मासवर गेली सगळे आता.
ए कंस भाजलेली काय करणार का?
भाजणार आहे सगळा.
त्याला मग भाजायला लागत.
सोला की.
तिला हे पाहिजे.
आता कधीच लावणार आहे.
सिटकॉर्न नाही तो ती.
स्वीटकॉर्नच घे मग
सिटकॉर्न ते भाजून चांगलं लागते वे. उकडून भारी लागते ते.
टोपण काढायला पाहिजे का रे?
काढ की. अरे पहिलं तर टोपान काढ
सिटकॉर्न नाही ते भाजल वे. भाजले की ते.
भाजते की पाय धोळा पडतोय.
वाटा तुम्ही आम्हाला वाटा द्या पैसा.
आता चटका देतो का त्याला.
पहिलं माणसं सगळे जेवण सुद्धा शेतात करायची.
काड्या नाही आता
आता कोण करते?
तुला रान घेऊ देत नाहीत का नाही आता.
तर फायनली मी घरी पोहोचलोय. आशा करतो तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितला असेल. आणि जे एसीतनं ह्या व्हिडिओ बघतात त्यांना ह्या व्हिडिओचे कळ समजत नाही, पण जे खरोखर शेतात काम करतात त्यांना त्यांना ह्या व्हिडिओचे कळ समजेल. तर खरोखर शेतकऱ्याला चार हजार रुपये दर कमीत कमी उसाला मिळालाच पाहिजे होता, तरच शेतकऱ्याचं काहीतरी होईल. इमॅजिन करा फक्त तुम इमॅजिन करा फक्त तुमचा सगळ्या कुटुंबाचा खर्च फक्त शेतीवर चालत असेल तर तुम्हाला त्यावेळी कसं वाटेल. आमचं सोडा, कारण आमचं शेती पण आहे, बाहेर माझा जॉब पण आहे, पप्पांचा पण जॉब आहे. पण तेच जर तुमचा इन्कम फक्त शेतीतून असेल, फक्त ऊसातून असेल तर तेव्हा कसं वाटेल. रुपये दोन पैशाने तुम्ही फक्त ऊस एक रुपये किलो घेताय आणि बाकीच्या गोष्टींचा दर तुम्ही बरंच वाढवलं. इफकोचा दर बाराशे रुपयेपासून सोळाशे रुपयेपर्यंत नेला. पेट्रोलचा दर साठ रुपयेपासून मला वाटते आता एकशे सहा रुपये काहीतरी दर आहे. बाकी सगळ्याचा दर तुम्ही वाढवले, पण ऊसाचा दर त्या मानानं काहीच वाढवला नाही. सत्तावीसशे रुपये दर मला वाटते दोन हजार सतरा अठराला होता, ह्या वर्षी फक्त बत्तीसशे रुपये झाला. पण ऊसाचा कमीत कमी चार हजार रुपये दर पाहिजे. आणि सगळ्यात जास्त कष्ट लागते ते ऊसालाच लागते. पाणी असेल किंवा भांगलणी असेल किंवा बाकीचे त्याला बरेच खटाटोप आहे. ऊस लावताना पण तोच प्रॉब्लेम असते, तोडताना तर त्याहून प्रॉब्लेम जास्त असते. नाही जवळजवळ मी मला वाटते पाचवी ते सहावीपासून आमचं ब जवळजवळ मला वाटतं एकरभर ऊस असतोय कमीत कमी. आणि तो ऊस तोडायला दरवर्षी मी पप्पा आणि भाऊ म्हणजे तिघंजण ऊस तोडायला लागायचाच. ह्या वर्षीच मी तिकडं असल्यामुळे मला लागला नाही, नाहीतर. आणि एक ऊस तोडताना खरोखर केवढा त्रास होतोय ते फक्त जे तोडतोय त्यालाच माहीत असते. तर खरंच शेतकऱ्याला दर चार हजार रुपये मिळायला पाहिजे होता. आणि खरं म्हणजे राजू शेट्टींनी बरोबर केलं होतं, पण त्यांनी उशिरा चालू केलं, त्यामुळे त्यांना एवढा सपोर्ट जास्त मिळाला नाही. आणि खरंच शेतकऱ्यांना एक चांगल्या नेतृत्वाची गरज आहे, तेव्हा शेतकरी कुठेतरी मोठा होईल. मला खरोखर काय वाटते याबद्दल नक्की कमेंट सांगा. व्हिडिओ अच्छा लगा तो लाईक करो, चैनल पर सब्सक्राइब करो. मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय.